ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी मसाले अँड ड्रायफ्रुट्स विटा. चटणी करायची तर मग थांबा. गावाकडची अस्सल चव देणारे, मसाल्यांचा नैसर्गिक आस्वाद असणारे, जुन्या पारंपरिक पद्धतीने मसाले करणारे विट्यातील एकमेव ठिकाण म्हणजे ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी मसाले अँड ड्रायफ्रुट्स विटा. लाकडी घाण्यावरील तेल मिसळून तयार केलेली चटणी फक्त इथेच मिळते. गोल्ड स्पेशल, गावरान special, mutton special, chicken masala, biryani masala, अस्सल गावाकडचे veg non veg special gravy व शेवया, बटाटा वेफर्स, खोबरं किस करण्याचे एकमेव ठिकाण ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी मसाले अँड ड्रायफ्रुट्स.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात सेव्हन Star News.
लोकनेते हनुमंतराव पाटील चॅरिटेबल ट्रस्ट संचलित आदर्श इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी and research सेंटरमधील इलेक्ट्रॉनिक अँड टेलिकम्युनिकेशन विभागातील शिकत असणाऱ्या द्वितीय वर्ष आणि तृतीय वर्ष आणि अंतिम वर्षातील विद्यार्थ्यांनी राष्ट्रीय स्तरावरील परीक्षा एन पी टी एल म्हणजेच National Programme on Technology and Enhanced Learning यात Internet of Things and Signal System या परीक्षेत सहभाग नोंदवला होता. तरी त्यातील तेवीस विद्यार्थ्यांनी परीक्षेत उत्तीर्ण होऊन उत्तुंग यश संपादन केले. त्याबद्दल त्या विद्यार्थ्यांचे संस्थेचे संस्थापक अध्यक्ष सदाशिवराव पाटील व संस्थेचे अध्यक्ष वैभवदादा पाटील यांनी अभिनंदन केले. तसेच महाविद्यालयाच्या संचालिका पूजा पाटील यांनी त्यांचे अभिनंदन करून पुढच्या वाटचालीस शुभेच्छा दिल्या. यावेळी महाविद्यालयाचे प्राचार्य doctor P S Patil, electronics and telecommunication विभागाचे विभाग प्रमुख डॉक्टर अर्जुन निचळ व विभागातील सर्व शिक्षक वर्ग, विद्यार्थी उपस्थित होते. Laxman Patil, seven star news, Vita.